दिवाळी सणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. साडेतीन मुहूर्तापैकी दिवाळीचा पाडवा का महत्त्वाचा आहे जाणून घेऊया दिवाळी पाडव्याचे महत्त्व. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन महिन्यातील अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदेला आपण बलिप्रतिपदा हा दिवस आपण पाडवा म्हणून आपण हा दिवस आपण साजरा करत असतो. सोने खरेदीला प्राधान्य सुहासनीकडून पतीला औक्षण करत असतात, व्यापाऱ्याकडून वर्षाचा प्रारंभ, अशा अनेक बाजूनी असे पाडव्याचे महत्त्व आहे. पाडव्याला पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिचे आपण पूजन करत असतो. तसेच इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना आपण या दिवशी करत असतो. फटाक्यांची आतिषबाजी आणि दीपउत्सव आपण या दिवशी साजरा करत असतो. तर असे ह्या पाडव्याचे मुहूर्त, तर म्हणजे ह्या साडेतीन मुहूर्तापैकी पाडव्यालाच का महत्त्व आहे, पाडवा हा साडेतीन मुहूर्तामध्ये का येतो याची माहिती आता आपण पाहूया. तर आपल्याकडील कृषीप्रधान संस्कृतीमुळे पौराणिक महत्त्व आलेलं आहे. तर असे ह्या पौराणिक महत्त्व असलेल्या कृषीप्रधान संस्कृतीचे प्रतिबिंब दाखवणारा प्रारंभ दिन म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. पूर्वपर हा दिवस नव्या सुरुवातीचा असा मानला गेलेला आहे. तर असे हा दोन हजार पंचवीसला बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण पाडवा हा आपण हा सण आपण साजरा करणार आहे. तर या सणाचं बलिप्रतिपदा, तर पाडव्याला बलिप्रतिपदासुद्धा हा दिवस आपण हे आपण साजरा करत असतो. तर बलिप्रतिपदाच्या विषयी पौराणिक कथेनुसार पार्वतीने महादेवांना याच दिवशी धूर्त खेळात हरवलं होतं, म्हणून या दिवसाला धूर्त प्रतिपदासुद्धा असे म्हणतात. तसेच असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. त्याचा राक्षस कुळात जन्म घेऊनही तो चारित्र्यवान, विनयशील, प्रजाहितदक्ष म्हणून तो बळीराजाची ओळख आहे. दानशूर म्हणूनही हा राजा प्रसिद्ध होता. पुढे त्याने वाढत्या शक्तीच्या प्रभावाने देवांचा सुद्धा पराभव केला आणि त्याला अहंकार निर्माण झाला. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञात त्याने दान देण्याची प्रथा होती, म्हणून भगवान विष्णूने वामन अवतार धारण करून बटू वेशात बळीराजासमोर उभा राहिला. या रूपात वामनाने त्याला तीन पावले मला भूमी दे असं म्हणून सांगितलं. तर वचनाला जागृत असलेला असा हा बळीराजा त्याने दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवताराने म्हणजे विष्णूने प्रचंड रूप धारण करून मला <clears throat> स्वर्ग आणि पृथ्वी, एक पाऊल त्यांनी स्वर्गात ठेवले, दुसरे पाऊल पृथ्वीवर ठेवले आणि तिसरे पाऊल कुठे ठेवू म्हणून त्यांनी विचारले. तर बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. तेव्हा बळीराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवून वामनाने त्याला पाताळात सोडली तर लोकांचे राज्य बहाल केले. बळीराजा गर्विष्ठ झाला तरीही सत्वशील दानशूर हा त्याने हे गुण मात्र त्याने कधीही विसरलेले नाही. आणि वरदान दिले की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझा दानशूरतेची क्षमाशीलतेची पूजा करतील आणि इडा पिडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. फटाक्यांची आतषबाजी तसं दीपोत्सवसुद्धा आपण पाडव्याला करत असतो. तर अशा ह्या पाडव्याला आपण बलिप्रतिपदा आपण हे साजरा करतो. तसेच व्या <coughs> पाडव्याला जे व्यापारी लोक असतात त्यांच्यासाठी नवीन वर्षाचा दिवस म्हणून ते वहीपूजन करत असतात. तर अश्विनी अमावस्येला करण्यात येणारा लक्ष्मीपूजनानंतर म्हणजे आमो लक्ष्मीपूजन झाले की दुसऱ्या दिवशी दिवाळीचा पाडवा बलिप्रतिपदा ही व्यापाऱ्यांसाठी आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने नववर्षाची सुरुवात म्हणून व्यापारी लोक वहीपूजन करत असतात. त्यापासूनच व्यापारी वर्गांचा नववर्षाचा प्रारंभ म्हणून हा पाडवा दिवस ते साजरा करत असतात. तर या वहीमध्ये जमा खर्चाच्या नव नवीन वह्या या दिवशी सुरू केल्या जातात. असे व्यापारी सांगतात की वह्यांना हळदी कुंकू, गंधफुले, अक्षदा वाहून या दिवशी ते मुहूर्ताने व्यवहारसुद्धा केले जातात. तर असं हे वहीपूजन व्यापारी लोक करत असतात. तर काय <clears throat> उत्तर भारतात या दिवशी गोवर्धन म्हणून श्रीकृष्णाचा आणि विष्णूंची पूजा करत असतात, देवळात जात असतात. या दिवशी देवाला अनेक पक्वानांचा आणि मिठायांचा नैवेद्य अर्पण करत असतात. या सणाला अन्नकूट असेही उत्तर प्रदेशमध्ये म्हणत असतात. तर असे ह्या दिवाळीच्या पाडव्याचे महत्त्व आहे. तर दिवाळीचा पाडवा <clears throat> च्या दिवशी आपण सायंकाळी पाटाभोवती सुंदर रांगोळी काढून पत्नी आपल्या पतीचे औक्षण करत असते व पती पत्नीला ओवाळणीच्या स्वरूपात काहीतरी भेटवस्तू देत असतात. असे हे नवविवाहित दाम्पत्याची असे पत्नी पती आपल्या पत्नीला भेटवस्तू देत असतात. ज्या नवविवाहितांचे नवीनच लग्न झालेलं आहे त्यांची पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी करत असतात आणि याला दिवाळी सण असे सुद्धा म्हणतात. या पाडव्यानिमित्ताने या दिवशी जावयाला आहेर केला जातो, असं हे पाडव्याचे महत्त्व आहे. तसेच विक्रम संवत कालगणनाची प्रारंभ या दिवशीच होत असते. तर उज्जैनीचा राजा विक्रमादित्य याने शकाचे आक्रमण परतून लावले आणि त्याचा पाडाव केला. या विजयाचे प्रतीक म्हणून विक्रमादित्याने विक्रम संवत कालगणना यापासूनच सुरू केलेली आहे. तर असे हे पूर्वकाळातील संस्कृतीच्या वैभवाचे, सर्वांगीण सभ्यतेचे एक छत्री व्यवस्थापनचे हे एक उदाहरण आहे. तर असे ह्या पाडव्याला ओवाळत असते, दान देत असतं, ते पत्नीला आपले भेटवस्तू देत असतात. तसेच आपण या दिवशी आपण बलिप्रतिपदासुद्धा आपण हा हे करत असतो. तसेच नवीन वर्षाचे व्यापारी लोक या दिवशी वहीपूजनसुद्धा करत असतात. तर असे हे पाडव्या पाडवा अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. म्हणून साडेतीन मुहूर्तापैकी दिवाळीचा पाडवा या कारणानिमित्त शुभ आहे. तर अशी ही दिवाळीच्या पाडव्याचे महत्त्व आहे. तर सर्वांनी दिवाळीच्या पाडव्याला पत्नीने आपल्या पतीला ओवाळावे. तसेच व्यापारी लोकांनी त्या दिवशी वहीपूजन हे आवश्यक करावे. तर असे हे दिवाळी पाडव्याचे महत्त्व आहे. सर्वांनी आपापल्या <clears throat> पद्धतीने दिवाळीचा पाडवा साजरा करा आणि सर्वांना दिवाळीच्या पाडव्याचे शुभेच्छा आहेत. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.